कधी कधी असं होतं ना, मनातील अव्यक्त भावना आणि शब्दांची व्यक्त होण्याची तळमळ सुरू असते. संवेदनांनी ओठांशी येऊन निमूटपणे मुकेपण स्वीकारलेलं असतं आणि चेहऱ्यावर अभिनयाचं खोटं हसू. स्वभावाच्या अगदी विरुद्ध जाऊन अनेकदा कंठ गिळून मृगजळी हसू पचवलं या देहाने. कितीदा गडद शांतता असली तरी मनात असंख्य जाणीवांचं काहूर माजलेलं असतं. प्रश्न आणि उत्तरांची एकमेकांशी जुळवाजुळव सुरू असते आणि शेवटी हिशोब एका बाकीवर येऊन थांबतो. ही तळमळ केविलवाणी वाट पाहत असते संवेदनशील ओंजळीची. ही चाहूल जरी मृगजळी असली तरीही हे निरागस मन स्वतःला त्यात शोधत विसावत असतं, याच अपेक्षेवर की एक सुंदर सकाळ पुन्हा अवतरेल माझ्या आयुष्यात. <laughs> माणूस किती आशावादी असतो ना? अर्थात ही कला माणूस संवेदनशील आणि जिवंत असण्याची शाश्वती देऊन जात असतो, हो ना?